लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस ही अवघ्या काही तासांवर येऊन पोहोचली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासन, अधिकारी, कर्मचारी डोळ्यात तेल घालून सोमवारी सायंकाळपर्यंत बंदोबस्तासाठी तैनात राहणार आहेत. शहर व जिल्हा पोलिसांनी यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना पूर्ण केल्या आहेत. केंद्रीय सुरक्षा पथकाच्या सहा कंपन्यांसह एक हजार एकशे ब्याण्णव पोलीस आजच एक हजार एकशे ब्याण्णव मतदान केंद्रांचा ताबा घेणार आहेत. दोनशे सत्तावीस पोलीस अधिकारी, दोन हजार सातशे चौऱ्याण्णव पोलीस कर्मचारी आपल्या कर्तव्यावर हजर आहेत. पोलीस प्रशासनासमोर कायदा सुव्यवस्था बाधित न होऊ देण्याकरिता मोठे आवाहन उभे आहे. शहर व जिल्ह्यातील वातावरण सुरक्षित, शांत राखण्याची मोठी जबाबदारी पोलीस व सुरक्षा यंत्रणांवर आहे. त्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज आहे. शनिवारी रात्रीपासून शहरात कडेकोट नाकाबंदी लावण्यात आली आहे. शहरात प्रवेश करणाऱ्या प्रत्येक वाहनाची बारकाईने तपासणी करण्याच्या सूचना आहेत. त्याशिवाय दोनशे बासष्ट वाहनांद्वारे शहरात पेट्रोलिंग असेल. शहरात एकूण तीनशे चौऱ्याहत्तर मतदान केंद्र इमारती, त्यात एक हजार एकशे ब्याण्णव मतदान केंद्र, त्यासाठी विशेष सातशे सत्त्याण्णव पोलीस अधिकारी, कर्मचारी व नऊशे त्र्याऐंशी होमगार्ड नियुक्त असतील.
पोलिसांची संपूर्ण तयारी झालेली आहे. या ठिकाणी आपण बंदोबस्तामध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर अधिकारी, पंचवीसशे चौतीस पोलीस अंमलदार आणि चौदाशे नऊ होमगार्ड, त्याचप्रमाणे आपल्याला सहा कंपन्या केंद्रीय पोलीस बलाच्या मिळालेल्या आहेत. त्या सर्व कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत, तैनात आहेत. आतापर्यंत एरिया डॉमिनेशन, एरिया फॅमिलायझेशनच्या एक्सरसाइजेस आपण शहरामध्ये केलेल्या आहेत. विविध ठिकाणी आम्ही आता आणखीन आता शेवटचा टप्पा जो आहे, शेवटचे अठ्ठेचाळीस तास, या कालावधीमध्ये आम्ही अतिरिक्त काही कुमक जे आहे ती जे विशेषतः क्राऊडेड एरियामध्ये टाकलेली आहे. कुठल्याही प्रकारे मत मतदारांना प्रलोभन देणे, मतदारांवर दबाव आणणे असा प्रकार घडू नये याची संपूर्ण काळजी पोलीस दलातर्फे घेतली जात आहे आणि ती आम्ही कटाक्षाने घेऊ. निवडणुकीच्या दिवशी जनतेला आमच्याकडून आव्हान राहील की सगळ्यांनी मतदानाचा आपला हक्क बजावा, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. लोकशाही बळकट करायची असेल तर निश्चितपणे आपण आपला हक्क या ठिकाणी बजावला पाहिजे. परंतु हे करत असताना आपण ज्या वेळेला मतदान केंद्रावर याल त्यावेळेला आपण येताना त्या आपल्यासोबत मोबाईल फोन आणू नये. त्याचप्रमाणे एखादा लायटर किंवा ज्याच्यामुळे आग निर्माण होईल असा काही वस्तू आपल्याला अलाउड होणार नाही किंवा एक शार्प कटिंग असे काही ऑब्जेक्ट असतील तर ते देखील आम्ही आतमध्ये अलाउड करणार नाही. त्यामुळे येताना आपण हे वस्तू बाहेर ठेवून यावे आणि पोलीस विभागाला सहकार्य करावं, एवढं अपील या निमित्ताने मी जनतेला करेन.